नमस्कार मित्रांनो, शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही रागिनी भूमीच्या माहेरी आलेली असते आणि ह्या भूमीला खूप काही खुश होऊन बोलत असते. रागिनी बोलते की आता तू माझं काही वाकडं करू शकत नाही, कारण आता आकाश हा माझ्या बाजूने पूर्णपणे झालेला आहे, असं पण आता ही रागिनी या भूमीला बोलते. त्यानंतर आता या भूमीच्या पाठीमागे जेव्हा निलांबरी उभी असते तर भूमी या आपल्या आईला बोलते की अगं आई, तू सुद्धा यांना सामील आहे का? एखादा शत्रूसुद्धा स्वतःच्या मुलीबाबतीत असं वागणार नाही आणि तू स्वतःच्या मुलीबाबतीत असं वागतेस का? असं पण आता इकडे ही भूमी आपल्या आईला बोलते. त्यावर आता निलांबरी बोलते की भूमी, तुला असं बोलायला थोडी लाज नाही वाटत का गं? त्यानंतर आता भूमी ही आपल्या आईला बोलते की अगं आई, तू थोडीशी आपल्या आईपणाला तरी जाग ना. तर आता इकडे ही निलांबरी बोलते की अगं मी आईपणाला जागलेली आहे म्हणून तू ह्या घरामध्ये आहे, या स्थितीमध्ये उभी आहे, समजलंस का? असं पण ही निलांबरी भूमीला सांगते. त्यानंतर आता भूमी आपल्या आईला बोलते की आई, अगं गायकवाड सर मला भेटायला आले होते, हे यांना सांगायची काय गरज होती तुला आणि काय मिळालं गं तुला हे सांगून सर्व, असं पण भूमी ही आपल्या आईला स्पष्टपणे बोलते. तर आता भूमी ही बोलते की कुठले गायकवाड सर, मी नाही ओळखत त्या गायकवाड सरांना आणि मी यांना काही सांगितलेलं नाही, असे पण ही भूमीला सांगते आणि मला जसं काहीच माहीत नाही असं नाटक करून ही निलंबरी या भूमीला बोलते. तर ही भूमी आपल्या आईला बोलते की आई, तुला मी अगदी महत्त्वाची गोष्ट सांगते. ज्यावेळेस मूर्ख माणसं कट कारस्थान करत असतात ना, त्यावेळेस अशी ह्या रागिणीसारखी मूर्ख माणसंच त्या माणसांवर विश्वास ठेवतात आणि घोडचूक करतात. तशी मी मूर्ख नाही आहे तुझ्यावर विश्वास ठेवायला, कळलं का तुला? असं पण भूमी ह्या निलांबरीला बोलते. आता इकडे निलांबरी ह्या भूमीला बोलते की अगं तुझी खूप मोठी चूक होते ही. तर आता भूमी बोलते की अगं आई, तूच चुकते. त्यावेळेस आता निलांबरी बोलते की अगं मी चूक करून माझ्या मुलीचं नुकसान कशासाठी करून घेऊ तुझ्यामुळे फक्त, असं पण आता इकडे ही निलांबरी या भूमीला सांगते. अगं तू प्लीज आई या रागिनी पटवर्धनासारख्या माणसांवर विश्वास ठेवून चूक करू नको. अगं ही माणसे कुणाचीच होत नसतात. एकदा नाका तोंडामध्ये पाणी जायला लागलं की आपलासुद्धा अवतार ते माणसे दाखवतात, खरा चेहरा दाखवतात. त्यामुळे तू प्लीज विश्वास ठेवू नको कुणावर. तर आता भूमी या रागिणीला सांगते की अगं आई, तुला माहीत आहे का, पौर्णिमा यांच्या खूप फायद्याची आहे, त्यामुळे हे अगदी पौर्णिमाच्या पुढे पुढे करतात. एकदा यांचा फायदा झाला ना, बघ पौर्णिमाला कसं उलटून टाकतात ते, आणि मग तुला तुझी माझी बोलण्याची जागा कळेल ग आई, असं पण आता ही भूमी या रागिणीसमोर ह्या आपल्या आईला सर्व काही सत्य सांगत असते. आणि खरोखर मित्रांनो, भूमी जे काही सत्य सांगत असते ते अगदी खरं असतं. त्यानंतर आता इकडे रागिणी लगेच या भूमीला बोलते की झालं का, तुझ्या तोंडाच्या वाफा वाया झाल्यात का जाऊन, काय उपयोग झाला गं एवढी बडबड करून, असं पण रागिणी ही आपल्या भूमीला बोलते. त्यावेळेस आता भूमी या रागिणीला बोलते की हे बघा, आजचा दिवस जरी माझा नसेल, कालचा दिवस जरी माझा नसेल, तरी उद्याचा दिवस तर माझाच असेल, हा शब्द माझा पक्का लक्षात ठेवा. आज माझा जो काही दिवस आहे तो कधी ना कधी येणार आणि मी तर आज चांगला धडा पण शिकले आहे. आज माझी स्वतःची आईसुद्धा माझ्याबरोबर नाही आहे, तरीसुद्धा मी लढणार म्हणजे लढणार आणि लढून तुम्हाला जिंकणार म्हणजे जिंकून दाखवणार, असे पण आता ही भूमी या रागिनी पटवर्धनला स्पष्टपणे बोलते.
आणि ही जी काही भूमी आहे ना, ही भूमी समोरच्याला पुरून उरणारी बाई आहे, लक्षात ठेवा. असं पण आता इकडे ही भूमी या रागिणीला चांगलंच धमकावते आणि आपल्या डोळ्यातलं पाणी पुसून या आपल्या आईकडे रागाने बघत आपल्या रूममध्ये निघून जाते. आणि त्याच वेळेस मित्रांनो, निलांबरी आणि रागिणी दोघी एकमेकींकडे बघत राहतात. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळीच आपली भूमी ही या गायकवाड सरांना भेटण्यासाठी ऑफिसमध्ये येऊन बसलेली असते. तेवढ्यात गायकवाड सर या भूमीला गुड मॉर्निंग भूमी, आणि आज तर तुम्ही खूप सकाळी सकाळी आल्या असं बोलतात. त्यावेळेस आता भूमी या गायकवाड सरांना सांगू लागते की अहो काय झालं माहीत आहे का, रागिणी पटवर्धन ह्या स्वतःच्या बाजूने सर्व काही गोष्टी त्यांनी फिरवल्या आहेत आणि आत्तासुद्धा त्यांनी तेच केलं आहे. त्यानंतर गायकवाड सर बोलतात की एकदम शांत व्हा आणि हे पाणी प्या. तर भूमी बोलते की सर, मला पाणी प्यायची सुद्धा इच्छा राहिलेली नाही आहे, मला पाणी पण नको. त्यानंतर आता गायकवाड सर या भूमीला खुर्चीवर बसण्यासाठी सांगतात. या सरांना सांगते की अहो ती खूप पातळयंत्री बाई आहे. त्यानंतर आता इकडे गायकवाड सर बोलतात की अहो ही तुम्ही मला सांगायची गरज नाही आहे, मी काय त्या बाईला ओळखत नाही का, मी त्या बाईला पूर्णपणे ओळखतोय. असं पण आता इकडे गायकवाड सर जेव्हा भूमीला सांगतात आणि बोलतात की आपल्याकडे पुरावा असायला हवा, त्यावेळेस आता भूमी बोलते की सर आपल्याकडे एक पुरावा आहे आणि साक्षीदार पण आहे. गोगटे काका जर आपल्याला सापडले ना तर आपल्याला ही रागिणी पटवर्धन खरं बोलते की खोटे बोलते हे सर्व सत्य समोर येण्यासाठी काहीसा सुद्धा वेळ लागणार नाही, असं पण भूमी ह्या गायकवाड सरांना सांगते. त्यावर सर बोलतात की मी आजच्याच लगेच माझ्या टीमला त्यांच्या डिटेल्स घेण्यासाठी सांगतो. भूमी मॅडम, मला तुम्हाला अजून एक सांगायचं की हे सर्व जर त्या गोगटेच्या सांगण्यानुसार ह्या रागिणी पटवर्धननी जर केलं असेल तर त्याबद्दल मी सॉरी बोलतो, असं पण आता गायकवाड सर ह्या भूमीला बोलतात. नंतर आता भूमी बोलते की नाही सर, गोगटे सर काका हे असं करू शकत नाही आहे, कारण त्यांचा त्या पाठीमागे कुठलाही फायदा नाही आणि कुठलाही हेतू नाही आहे, कशासाठी करतील ते, असं पण आता इकडे ही भूमी या सरांना सांगते. आणि तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची जर म्हटली सर, तर गोगटे काकांनीच मला ह्या रागिणीच्या खऱ्या सत्याबद्दल सांगितलं आणि त्यामुळेच मला हे सत्य समजलं आणि मला रिस्क घेऊन त्यांनी डॉक्टर पटवर्धनचा सुद्धा नंबर मला घेऊन पण दिला. आणि गोगटे काका जर माझ्याबरोबर असते ना तर मागच्या वर्षीच मी रागिणी पटवर्धन यांचं खरं रूप सर्वांसमोर आणलं असतं, असं पण आता ही भूमी आपल्या सरांना बोलते. त्यानंतर आता सर लगेच ह्या भूमीला बोलतात की जर तो गोगटे काका सापडला ना तर नक्कीच आपल्या ह्या केसबद्दल आपल्याला काहीतरी पुरावा हाती मिळेल आणि ही केस जिंकण्यासाठी तुम्हाला मदत होईल, असं पण सर या भूमीला सांगतात. अजून एक म्हणायचं म्हटलं सर की ज्या काही 12 गाड्या आहेत त्या नेमकं कुणाकुणाच्या नावावर आहे ती सुद्धा लिस्ट तुम्ही एकदा बघून घ्या आणि मला खात्री आहे की नक्कीच ह्या रागिनी पटवर्धने त्या लिस्टमध्ये सुद्धा काहीतरी घोळ नक्कीच करून ठेवला असेल आणि मी आत्ता ऑफिसमध्ये जाऊ शकत नाही आणि आकाशसुद्धा वेगळ्या प्रोजेक्टमध्ये खूप बिझी आहे, परंतु ह्या कामामध्ये एक व्यक्ती तुम्हाला नक्की मदत करू शकते, ती म्हणजे राजाराम काका. असं पण आता इकडे ही भूमी ह्या आपल्या सरांना सांगते. त्यावेळेस आता सर बोलतात की काय बोलता तुम्ही, राजाराम काका ते सुद्धा ह्या गोष्टीमध्ये सामील आहेत. तर आता इकडे भूमी बोलते की हो सर, ते सध्या मुंबईमध्ये आहे, परंतु मी त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईल आणि ते आपल्याला ही लिस्ट नक्कीच देतील बरं का, आणि गोगटेंचा नंबरसुद्धा मला काकांनी दिला होता. असं पण आता इकडे भूमी या सरांना सांगते. सर बोलतात की आपण यामधून नक्कीच काहीतरी मार्ग काढू. असं म्हणत आता ही भूमी बोलते की सर मी निघते, मला ऑफिसला जायला उशीर होतो. तर आता इकडे हे सर बोलतात की ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. आता मित्रांनो अभिजित हा गाडीमध्ये बसलेला असतो आणि अभिजित हा या आपल्या गाडीच्या आरशामध्ये भूमी तेथून चाललेली ह्या अभिजितला दिसते. तर अभिजित आता सर्व काही बारकाईने ह्या आपल्या भूमीकडे बघतो आणि लगेच आता गायकवाड सरांची भेट घेण्यासाठी हा अभिजित जाणार असतो. पुढे असं बघायला मिळतं की इकडे पारितोष आणि आकाश. नंतर आता इकडे हा पारितोष ह्या आकाशला इकडे ऑफिसमध्ये घेऊन येतो. आकाशच्या नावाची एक नंबर प्लेटसुद्धा समोर ठेवलेली असते. तर इकडे आकाश या पारितोषला विचारतो की अरे पारितोष, ही माझ्या नावाची नंबर प्लेट इथे का? त्यावेळेस इथे पारितोष बोलतो की नाही नाही, ही आजपासून ऑफिसची रूम तुझ्यासाठी आहे. माझ्या कंपनीमध्ये जी माझी पोझिशन आहे तीसुद्धा ही पोझिशन तुझी पण आहे. प्रेम, विश्वास, आदर जितका आपण समोरच्याला देतो ना त्यावेळेस समोरचासुद्धा अगदी दाम दुपटीने आपल्याला तिन्ही गोष्टी पुन्हा परत देत असतो आणि ह्या गोष्टी मला तुझ्याकडून पुन्हा हव्यात बरं का. असं पण आता पारितोष या आपल्या आकाशला सांगतो आणि बोलतो की ज्यांना आपण मान देतो ना ती माणसं आपली पण नावं लक्षात ठेवून आपल्याला पण पुन्हा रिटर्न मान देतात. असं पण आता इकडे हा पारितोष आकाशला सांगतो. त्यावेळेस आता आकाश या पारितोषला बोलतो की खरोखर तुझे हे जे काही विचार आहेत ना ते मला खूप आवडलेत बरं का, यामुळेच आपली मैत्री अजूनसुद्धा घट्ट होऊ शकते. असं पण आता इकडे आकाश या पारितोषला सांगतो. त्यानंतर आता इकडे पारितोष स्वतःच्या हाताने या आपल्या आकाशला त्या स्वतःच्या खुर्चीवर बसवतो आणि बोलतो की आजपासून तू आकाश महाजन इथे यांची आता ही ऑफिसची रूम असणार आहे. असे पण आता इकडे पारितोष खूप खुश होऊन या आकाशला सांगतात. त्यानंतर इकडे आकाश या पारितोष सरांना thank you असं बोलतो. तर आता पुढे असं बघायला मिळतं की तेवढ्यामध्ये आता भूमी रूममध्ये येते. तर आता भूमी ऑफिसमध्ये आल्यामुळे या दोघांनाही गुड मॉर्निंग सर असं बोलते. त्यानंतर आता इकडे हा आकाश लगेच भूमीकडे बघतो. त्यानंतर आता भूमी या पारितोषला बोलते की सर तुम्ही मला बोलावलं का?
त्यावेळेस आता हे सर हो असं बोलतात. त्यानंतर आता पारितोष सर भूमीला सांगतात की हे बघा मिसेस भूमी, मला एक म्हणायचं, ही जी काही ऑफिसची रूम आहे ती आजपासून आकाश महाजन यांची आहे. जशी आकाशची रूम आहे तशी ही तुमचीसुद्धा रूम आहे असे पण आता इकडे हे पारितोष या भूमीला सांगतात. त्यावर आता भूमी खूप चकित होते. त्यानंतर इकडे पारितोष सर बोलतात की एवढं चकित व्हायला काय झालं, कारण आकाश सर म्हणजे आपल्या कंपनीचे खूप मोठे एक मॅनेजरच आहेत आणि खरोखर अशा माणसांना मान देणं ही आपली एक कर्तव्य आहे. आजपासून तुम्ही आकाशच्या असिस्टंट म्हणून कंपनीमध्ये काम करायचं. यामुळे दोन गोष्टी अगदी व्यवस्थित होतील की आकाशला पण मदत होईल आणि तुम्हाला मदत होईल असं पण पारितोष सर जेव्हा भूमी आकाशला सांगतात तेव्हा दोघे एकमेकांकडे बघत राहतात. तर भूमी ही या पारितोष सरांना बोलते की सर एवढं करायची सुद्धा काहीच गरज नाही आहे. त्यावेळेस आता इकडे हे पारितोष बोलतात की मिसेस भूमी, चांगलं काम करणाऱ्याला चांगलं कंपनीची सवय कधीच लागत नाही. त्याच्या हातातून चांगलं काम करून घेणं हेच आमचं कर्तव्य असतं, त्यासाठी आम्ही हे सर्व करत असतो असे पण आता इकडे हे पारितोष सर या भूमीला सांगतात आणि तेथून रूममधून बाहेर निघून जातात. आता इकडे आकाश व भूमी एकमेकांकडे बघत राहतात, दोघेच रूममध्ये असतात. त्यानंतर आता इकडे आकाश या भूमीला बोलतो की बस भूमी, एक बॉस म्हणून तरी ऐक, नवरा म्हणून तरी नको ऐकू असं पण जेव्हा आकाश या भूमीला बोलतो त्यावेळेस आता भूमी आकाशकडे बघते. पुढे असं बघायला मिळतं की अभिजित लगेच इकडे या रागिनीकडे येतो आणि रागिनीला बोलतो की आई तुझ्या सांगितल्याप्रमाणे मी भूमीचा पाठलाग केला, ती गायकवाड सरांना भेटण्यासाठी गेली होती अशी पण आता अभिजित ह्या आपल्या आईला बोलतो. अभिजित खूप भडकलेला असतो, नक्कीच त्या दोघांमध्ये आई काहीतरी शिस्त आहे बरं का असं पण आता अभिजित ह्या रागिनीला बोलतो. त्यानंतर आता इकडे रागिनी लगेच बोलते की ज्यावेळेस ती गायकवाड सरांना इथे घेऊन आली ना त्यावेळेस मला काहीतरी वाटलं होतं की या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी शिस्त आहे, म्हणून मी तुला तिच्या पाठीमागे जायला सांगितलं होतं, बाकी काही नाही असं पण रागिनी या अभिजितला बोलते. त्यानंतर इकडे आता आकाश व भूमी रूममध्ये ऑफिसमध्ये असतात. त्याचवेळेस आता हा आकाश या भूमीला सांगतो की आपण दोघांनी किती लांब जाण्याचा प्रयत्न केला ना तरी नियती ही पुन्हा आपल्याला एकत्र आणते. पण एका गोष्टीचं सारखं सारखं मनात सतावतं की आपल्यात असा दुरावा का, असं आता भूमी या आकाशला बोलते. त्यानंतर आता इकडे आकाश व भूमी ऑफिसमध्ये जेव्हा बोलत असतात तेव्हा भूमी ही आकाशला बोलते की ह्या गोष्टी इथे नको बोलायला, कारण तुझी आई काल खोटं बोलली त्यामुळे माझ्याकडे तसा काही पुरावा नाही आहे अजून असं पण भूमी आकाशला सांगत असते. तर आकाश खूप रागाने भूमीकडे बघतो. त्यावेळेस आता इकडे हा आकाश आपला समोरचा लॅपटॉप ओपन करतो आणि त्यामध्ये आपला आणि स्वतःचा या भूमीचा फोटो बघत असतो. तर भूमी हळूच या आकाशकडे बघत असते. आता भूमी एक फाईल ठेवण्यासाठी पाठीमागे जाते तर आकाश आता त्या लॅपटॉपमध्ये या भूमीचा आणि आकाशचा फोटो बघताना भूमीला दिसतो. तर भूमीला खूप बरं वाटतं, भूमीला आता खूप आनंद होतो. भूमी लगेच आकाशच्या जवळ येऊन उभी राहते आणि बोलते की ऐक ना, तो फोटो बदलशील का प्लीज, कारण पारितोष सरांनी जर बघितला तर मग काय करायचं, तर नको गोंधळ होऊन जाईल म्हणून म्हणते मी, बाकी काही नाही असं पण आता इकडे भूमी या आकाशला सांगते.
इकडे आकाश लगेच या भूमीला बोलतो की हा फोटो म्हणजे माझा एक लकी चार्म आहे आणि ह्या फोटोकडे बघत काम सुरू केलं तर माझं मन लागतं, बाकी काही नाही, असं पण आकाश या भूमीला सांगतो. त्यावेळेस आता भूमी बोलते की अरे फक्त उगाच गोंधळ नको म्हणून मी म्हणते, बाकी काही नाही. त्यावेळेस आता इकडे भूमी या आकाशकडे बघत राहते. तर आता इकडे आकाश लगेच तो फोटो इकडे डिलीट मारत असतो. त्यानंतर आता इकडे लगेच आता फोटो चेंज केल्यामुळे आता ही भूमी लगेच आपल्या मनाशी बोलते की आता बरं पटकन ऐकलं, दरवेळेस तर ऐकत नाही. त्यानंतर आता भूमी समोरच्या खुर्चीवर ते येऊन बसते. त्यानंतर आता इकडे आकाश भूमीला बोलतो की ज्यावेळेस घरी जातो ना मी त्यावेळेस तो फोटो रिसेट करेल, तोपर्यंत माझा लकी चार्म माझ्या डोळ्यासमोरच असेल ना, असं पण आता इकडे हा आकाश जेव्हा भूमीला सांगतो तेव्हा भूमी खूप खुश होते आणि आकाशसुद्धा खूप खुश होतो, परंतु भूमी काही आकाशला तसं दाखवत नसते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की भूमी ही आपल्या आकाशच्या समोर बसते आणि आपलं आपलं काम करत असते. तर आकाश आता भूमीकडे बघत राहतो. तर आता तेवढ्यामध्ये भूमी जेव्हा आकाशकडे बघते त्यावेळेस भूमीचं लक्ष नसताना खाली बघतो. तर पुढे नेमकं आता काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.